हॅलो नमस्कार सर्वांचं Shwetajeet mini vlog मध्ये स्वागत आहे. तर मी आजचा व्लॉग खास स्पेशल ताईंसाठी घेतलेला आहे. तर आता गरमी आहे आणि खूप आपल्याला ना कपडे असे म्हणजे असे सोगळ असले ना की बरे वाटतात घालायला आणि आपला लुक पण छान दिसतं. तर हा पण टॉप आहे ना, मी आज मी ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. तर बरेच दिवस झाले आणि अनबॉक्सिंग करायला विसरले, म्हणजे बाकीची पण असं जास्त काम जरा होतं त्यामुळे राहिलं होतं. पण माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असाल, ज्या ताई माझे व्हिडिओ वगैरे बघतात त्यांनी बघितले असेल. तर ऑनलाईन मीशोवर मी प्रोडक्ट सर्व घेतलेले आहेत. तर हा पण टॉप आहे ना, तो पण ऑनलाईनच घेतलेला आहे. तर मीशोवरूनच आहे, असं फ्रॉक टाईप आहे, बघू शकता इथे. आणि खरंच एकदम असं सोबळ वाटतं घालायला आणि दिसताना आपला लुक पण बघू शकता, लुकमध्ये पण फरक येतो. तर आपल्याला मी काय बोलत असते की आपण एवढे कामात बिझी असतो ना की आपलं आपल्याकडे लक्ष नसते. तर मी ताईंना सगळ्यांना सांगेन, मी पण तशीच होती. तर थोडं का होईना स्वतःसाठी वेळ काढावा आपण नक्कीच, आणि आपण थोडं का होईना आपल्याकडे जरा लक्ष दिलं पाहिजे. तर मी हा टॉप घेतलेला आहे, ऑनलाईनच घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता असं काय बोलतं ते रबर टाईप आहे असं, पण छान वाटते, ठीक आहे. आणि मीडियम साईजमध्ये हा टॉप, कारण का मला मीडियम कुर्तीच व्यवस्थित बसतात. तर आपण जर ज्यांना कोणाला घ्यायचा असेल ना तर मी लिंक शेअर करेन तुम्हाला. तर मी काय खरेदी केलं हे दाखवायचं आहे तुम्हाला. घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. ऑनलाईन मीशोवर खूप असे प्रोडक्ट म्हणजे सर्व कुर्ती वगैरे दिसतात. आणि आता सेल वगैरे असल्यावर जरा बरं पडतं, का तर दहा रुपये पाच रुपये कमी असतात कुठेतरी सेलमध्ये, तर फरक पडतं सेल असला की. तर हा ऑनलाईन मागवलेला आहे आणि खरंच खूप छान आहे बरं का, आणि लुक मस्त येतं एकदम असं मागून छान आहे एकदम. तर तुम्ही मागवू शकता, तर ज्या ताईंना पाहिजे असेल त्यांनी. तर ज्यांचे वेट आहेत खूप म्हणजे वजन वगैरे जास्त असेल तर त्यांनी पण ट्राय केलं तरी चालते. ट्राय करायचं वजनाचं काय, खात्या पित्या घरचे दिसले पाहिजे का नाही आपण. तर हा एक टॉप आहे. तर मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल. तर हा पण टॉप आहे ना ऑनलाईनच मागवला आहे मी आणि खूप छान आहे बरं का. याला डिझाईन बघू शकता ते मस्त आहे एकदम. आणि मी घातला होता कालच्याच व्हिडिओमध्ये दिसेल दिसला असेल तुम्हाला. तर मी फिटिंग वगैरे केलेलं नाही, कारण का मला फिट नको, कारण का कॉटनचा असल्यामुळे कसं धुतल्यानंतर आकसून येणार आहे, त्यामुळे धुण्याच्या नादी लागली नाही. तर हा एक टॉप आहे आणि खरंच छान आहे, तर मागवू शकता. आणि लिंक मी शेअर करेन, कारण का मी ऑनलाईनच कुर्ती मागवलेली आहे. तर हा दुसरा झाला, हा एक आणि दोन आणि तिसरा हा एक आहे. तर हा पण छान आहे आणि मीडियम साईज होता, मला खूप म्हणजे लूज होते खरं, पण उन्हाळ्यासाठी मी स्पेशल घरात म्हणजे घालायला घेतले, त्यामुळे नाही फिटिंग वगैरे केले. तर आपण नाही. आणि तशी नॉट आहे त्याला, छान आहे. म्हणजे पहिले मी पण लक्ष देत नव्हते स्वतःकडे, आता मी जरा जास्त लक्ष देते. तर छान आहे आपण, मला माझ्या साईजपेक्षा जरा मोठा आहे खरं, पण बरं वाटतंय असं सोबळ बरं वाटते. तर कापड पण छान आहे याचं. फक्त एवढं ज्यावेळेस आपण ऑनलाईन प्रोडक्ट करतो ना, ऑनलाईन मागवतो ना, त्यावेळेस क्वालिटी मनासारखी नसते बरं का. तर याच्यामध्ये ह्या गुलाबी टॉपची छान आहे क्वालिटी, म्हणजे खरंच चांगली आहे क्वालिटी याची. आणि ह्याची थोडी हे आहे डळ आहे, पण ठीक आहे रेग्युलरला. आणि हा एक कुर्ता मागवलाय, खरं मी घातले नाही अजून, तुम्हाला घालून दाखवलेला नाही, मी फक्त घरात ट्राय केलं होतं कसं दिसते म्हणून बघायला. तर हा पण आहे बऱ्यापैकी ठीक आहे. थोडं मला ना मीडियम साईजसुद्धा मला अशी हेच व्हायला लागले लूज, तर हा पण छान छान आहे टॉप, मी घातलेला नाही अजून. तर ह्याच्यावर ना चॉकलेटी लेगीस मस्त वाटणार आहे. तर हा पण ऑनलाईन मागवलेलाच आहे आणि छान आला आहे. ऑनलाईन मी जेवढं मागवलं आहे ना तेवढं किमतीच्या मानाने ओके ओके, आणि दिसायला पण छान दिसतात मला ते कुर्ती. तुम्ही पण मागवा, तुम्ही पण छान दिसाल नक्कीच. आणि हा एक आहे, तर हा कुर्ता आहे ना सर्वांना आवडला आहे. तर हे बघा, याचे हात फुग्याचे आणि मी वेअर करते ना त्याला सर्वांनाच आवडतात. तर खूप छान आहे एकदम. तर नक्की अशी शॉपिंग तुम्ही करू शकता ऑनलाईन मिशोवरून. तर मला तर प्रोडक्ट छान आले, मी जेवढे मागवले तेवढे. फक्त हा कुर्ता आहे ना तो मला एवढासा क्वालिटी वाटला नाही शेवटी ऑनलाईन, पण बाकीच्या बाबतीत खूप छान आहेत. तर माझी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि हे सर्व प्रोडक्ट ऑनलाईनच आहेत बरं का. तुम्ही बोलाल की नाही विकत, तर विकत घेतलेले आहेत, पण ते अजून टेलरिंगकडेच आहेत. तर हे सर्व मिशोवरचे टॉप आहेत आणि खरंच खूप छान आहेत. तर तुम्हाला पाहिजे असतील तर जेव्हा तुम्ही आपण सर्च करतो तर त्याच्यामध्ये हे तुम्हाला दिसून जातील. तर तुम्हाला घेणार असाल तर नक्की घ्या, खूप छान आहेत. चला बाय. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? छोटासाच होता आणि खास ताईंसाठी होता. तर म्हणजे मला लिंक शेअर करण्यापेक्षा मी ऑनलाईन काय शॉपिंग केलं आहे आता म्हणजे असं कमी ब कमी बजेटमध्ये आणि आपल्याला बाहेर पण जायला नको. तर ह्याच्याने मी हे टॉप म्हणजे पाच कुर्ती अशा मी घेतलेल्या आहेत. एक, दोन, तीन, चार आणि मी एक वेअर केलेला आहे. असे पाच मी ऑनलाईन मागवले आणि खूप छान आहेत बरं का. तर हा ब्लॉग तुम्हाला ताईंना आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि खूप सारा सपोर्ट करा. जसं तुम्ही लाईव्हला सपोर्ट करता ना तसंच ब्लॉगला पण माझ्या सर्वांनी सपोर्ट करा. आणि भेटू लवकरच नेक्स्ट mini vlog मध्ये. चला बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.